खड्डा बुजवलेला 10 वेळा विला काढले त्याच्याप्रमाणे.
तुम्ही काय करा, कोणी रस्ता करा, पण वॉरंटी देणार असेल, जसं मोदी गॅरंटी आहे ना, तशी रस्त्याची गॅरंटी द्या आम्ही.
इथं खड्डा आहे, ती खड्डा बुजवला नाही आणि इथं माती टाकून गेले.
तीच रस्ता फक्त राहिला पेंडिंग. त्याचं काय कारण?
हस्तांतर झालेलं नाही आपल्याकडे.
हा, वर्गीकरण तुम्ही नाही म्हणताय झालं, मग नेमका रस्ता कोणाकडे आहे? मग त्यांना सांगा, आम्ही त्यांच्याकडे जातो.
MSRDC कडे रस्ता आहे आणि तो आपण हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव आपण 4 महिने झाला दिलाय.
मग त्यांना सांगा.
बरं का, उठायचं नाही.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने अकलूज शहर या ठिकाणी गांधी चौक या ठिकाणी आम्ही झोपा काढू आंदोलन करत आहे. त्याची पार्श्वभूमी सांगतो. गेली अनेक वर्ष, तब्बल 2 ते 4 वर्ष झालं हा रस्ता दुरावस्थेत पडलेला आहे, परंतु या प्रशासनानं गेंड्याची कातळी पांघरलेली आहेत. त्यामुळे हे प्रशासन हा रस्ता नेमका कुठं हरवला आहे आमच्याकडे नाही. मग हा रस्ता कुठल्या मालकी हक्काचा आहे का? हा रस्ता कुणी विकत घेतला आहे का? ह्या रस्त्याचा कुणी साठवलोट केला आहे का? हा प्रश्न आमच्या जनतेला पडलेला आहे. 15 ते 20 दिवसाखाली माझ्या एका गरोदर महिलेला आपल्या पोटातलं बाळ मरावं गेलेलं आहे. त्याला जबाबदार कोण आहे? हे प्रशासन आहे का? आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व जे सेवक आहेत, लोकसेवक, ते आज एसीच्या गाड्यामधून फिरतात, पण आमची माणसं, आमची गोरगरीब माता बहिणी असू दे, माझे बांधव असू दे, इथनं आम्हाला जावं लागत आहे. खड्ड्यात पडल्यानंतर अपघात होतात, ह्याला जबाबदार कोण आहे? हे प्रशासन आहे का? आज एक तरी सार्वजनिक विभागाचा माणूस या ठिकाणी आला आहे का? हा प्रश्न माझा या प्रशासनाला आहे. आज हे प्रशासन झोपलेलं आहे. या प्रशासनाला जागा करण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचा सर्व पक्षाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.